देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघड दार देवा आता उघड दार देवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्यांच्या कारे भीती चांदण्यांची. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्यांच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, सरावल्या हातांनाही कंप का सुटावा. उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांना कैसी घडे लोकसेवा, दुष्ट दुर्जनांना कैसी घडे लोकसेवा. उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. स्वार्थ जणू भीतीवर आरसा विलोरी, आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी. स्वार्थ जणू भिंतीवर आरसा बिलोरी, आपलीच प्रतिमा होते आपलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल साररावा, घडोघडी अपराधांचा तोल सावरावा. उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा, उघड दार देवा आता उघड दार देवा.
तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, भक्तपणे भक्ती माझी तुची तू लुटावी. तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, मुक्तपणे भक्ती माझी तुची तू लुटावी. मार्ग तुझा राऊळीचा तो मला कळावा, मार्ग तुझा राऊळीचा मला तो कळावा. उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. उघड दार देवा आता उघड दार देवा. भलेपणासाठी कोणी बुरेपणा केला, बंधनाचा असुनी वेडा जगी मुक्त झाला. भलेपणासाठी कोणी बुरेपणा केला, बंधनाचा असुनी वेडा जगी मुक्त झाला. आपल्याच सौख्या लागे करील तोच घ्यावा, आपल्याच सौख्या लागे करील तोच घ्यावा. उघड दार देवा आता उघड दार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघड दार देवा आता उघड दार देवा. उघड दार देवा आता उघड दार देवा. उघड दार देवा आता उघड दार देवा.